नमस्कार मित्रांनो, क्वेश्चन स्टडी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, मागील आपण पंचवीस प्रश्नांचा एक भाग बघितला आहे, ज्यामध्ये भारतातील विविध राजकीय पक्ष आणि त्याबद्दल माहिती बघितलेली आहे. असे आपण टोटल तीन भाग बघणार आहोत आणि आता आपण दुसऱ्या भागाला सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला याची पी डी एफ हवी असल्यास आपल्या टेलिग्राम चॅनल क्वेश्चन स्टडीला अवश्य भेट द्या, तिथे तुम्हाला याची पी डी एफ भेटून जाईल. तुम्ही एकदा आपली ही सिरीज बघितली तर पुन्हा तुम्हाला राजकीय पक्षांवर कोणताच व्हिडिओ बघायची गरज नाही. मित्रांनो, व्हिडिओला उशीर न करता मित्रांनो आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रश्न क्रमांक सव्वीस, भारतातील पहिला राष्ट्रीय पक्ष कोणता? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, काँग्रेस. काँग्रेस हा पहिला राष्ट्रीय पक्ष होता मित्रांनो. पुढील प्रश्न पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सत्तावीस, भारतीय जनता पक्षाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? मित्रांनो, या पक्षाचं या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, एकोणीसशे ऐंशी. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणी केली? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, एओ ह्युम. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक एकोणतीस, बहुजन समाज पार्टी बी एस पी ची स्थापना कोणी केली? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, काशीराम. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक तीस, आप म्हणजे कोणता पक्ष? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, आम आदमी पार्टी. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक एकतीस, शिवसेनेची स्थापना कोणी केली? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, बाळासाहेब ठाकरे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक बत्तीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची स्थापना कोणत्या वर्षी झाली? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, एकोणीसशे नव्याण्णव. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक तेहतीस, द्रमुक डी एम के पक्ष कोणत्या राज्याचा आहे? मित्रांनो, याचा लॉंग फॉर्म आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, तमिळनाडू. मित्रांनो, हे चुकीचं उत्तर आहे डी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौतीस, तृणमूल काँग्रेस टी एम सी मुख्यतः कोणत्या राज्यात आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, पश्चिम बंगाल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पस्तीस, शिवसेना पक्षाचा प्रमुख चिन्ह कोणते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, धनुष्यबाण आणि मशाल. धनुष्यबाण आणि मशाल हे वेगवेगळे पक्ष आहेत मित्रांनो, पण यांचं नाव एकच आहे, शिवसेना. प्रश्न क्रमांक छत्तीस, भारतीय कम्युनिस्ट पार्टीचा विचार कोणत्या तत्वज्ञानावर आधारित आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, साम्यवाद. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सदोतीस, कमळ हे चिन्ह कोणत्या पक्षाचे आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, भाजप. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अडोतीस, काँग्रेस पक्षाचे चिन्ह कोणते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, हात. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, बसपा कोणत्या समाजाच्या हक्कासाठी कार्यरत आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक B, S C S T. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चाळीस, महाराष्ट्रातील मनसे ची स्थापना कोणी केली? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, राज ठाकरे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, जेडीयू हा पक्ष मुख्यतः कोणत्या राज्यात आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, बिहार.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बेचाळीस, अकाली दल कोणत्या राज्यात प्रमुख आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, पंजाब. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, तेलंगणा राष्ट्र समितीला आता काय नाव आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, भारत राष्ट्र समिती, बी आर एस. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे चिन्ह कोणते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, मशाल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, महाराष्ट्रवादी गोमांतक पक्ष कोणत्या राज्यात आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, गोवा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक छेचाळीस, ए I D M K पक्षाची स्थापना कोणी केली? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, ए जी रामचंद्रन. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, यापैकी राष्ट्रीय पक्ष कोणता? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, काँग्रेस. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, आम आदमी पक्षाचे चिन्ह काय आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, झाडू. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, सी पी I am चे मुख्यालय कोणत्या शहरात आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, दिल्ली. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पन्नास, समाजवादी पक्षाची स्थापना कोणी केली? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, मुलायम सिंग यादव. तर मित्रांनो, हे होता आपला दुसरा व्हिडिओ आहे. तुम्हाला ह्या व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये आपल्याला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.